हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हां, बोला ताई.
बिझी आहात का?
नाही नाही, बोला ना.
अनुभव शेअर करायचा होता.
हां, करा करा ताई.
हां, नाव सांगत नाही.
हां, कुठून बोलता ते सांगायचं?
मुंबईमधूनच.
बरं बरं. काय अनुभव आला ताई?
अनुभव असा आला की माझ्या ताईला म्हणजे मे महिन्याच्या उन्हाळ्यातच तिला असं ना घामोळ्यांसारखं हाताला काहीतरी आलं.
हां.
आम्हाला आपल्याला काय वाटतं की उन्हाचं येतात ना घामोळं
हो, हो, पुरळ येतात. हां.
छोटे छोटे, मग ते खाजवायची, मग ते त्याच्याने थोडं पसरत गेलं ते. तरी पण पावडर आण पावडर वगैरे आणला ते पण त्याच्याने पण काय नाही.
अरे, अरे! बापरे!
मग गावी गेलो, तिथे अजून वाढलं.
हां.
दोन तीन गावी गेलो, मग असं वाटलं गावच्या पाण्यामुळे काहीतरी इन्फेक्शन ॲलर्जी झाली असेल.
अरे, अरे, अरे!
मग तिने गावी ते
नागीण नागीण तर नव्हती ती?
नाही, तसं पण वाटलं. मी तुम्हाला फोटो पण सेंड केले ना व्हॉट्सअपला, मग बघून तुम्ही थक्क व्हाल की अंगावर शहारे येतील, एवढं ते डेंजरस होतं.
बापरे! हां, हां.
आणि सहा सात महिने चाललं ते.
<coughs>
पाच सहा स्किन स्पेशालिस्ट तिला दाखवले.
अरे बाप! हां, हां.
दर आठवड्याला ब्लड टेस्ट, दर आठवड्याला. एवढं अति झालेलं ना ते. मग ती गावी गेलो तेव्हा तिने हे लिंबा कडुलिंबाचा पाला त्यात वाटून वगैरे ती लावायची लेप, पण त्याच्याने पण कमीच होईल.
हं. हां. हां, हां. हां.
मग मुंबईला आलो आम्ही, खूप स्किन स्पेशलिस्ट दाखवले, औषध दिले, पण काहीच व्हायचं नाही.
अरे वाह!
बी एम सीमध्ये गेलो, प्रायव्हेट, काहीच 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 नाही.
हां, हां, हां.
मग एकदा मग तिला चप्पल घालून चालता पण येत नव्हतं, इतकं तिचा पाय पूर्ण पसने भरलं, पस नाही ते पाणीच होतं
हो.
पूर्ण शरीराला इतकं झालेलं की ती झोपायची ती झोपायची ना ताई, पाठवते शपथ सांगा अंगावर शहारे येतात.
आई गं! फोटो पाठवा मला.
ती झोपायची ना रात्री तर पूर्ण स्किन तिच्या कपड्याला चिटकायची आणि ती बाहेर यायची स्किन.
हो. आई गं!
इतकी रडायची, इतकी रडायची. मग आम्ही डॉक्टरकडे जात होतो तर चाल चालतच जात होतो असं, रिक्षा भेटत नव्हती.
हं. हां.
मग ते ते
हां. काय, काय?
त्या नाशिकच्या एक आहेत आजी होत्या, ते स्टॉल लावतात भाजीपाल्याचा. त्या म्हणाल्या की हे वेगळंच काहीतरी दिसतंय, हे डॉक्टर डॉक्टर काय करतायत तुम्ही, पाच सहा महिने झाले पोरीला एवढा त्रास आहे, बाहेरचं काहीतरी असेल तसं बघा.
हां. हां. हां.
म्हटलं की आम्हाला त्यातले काही आयडियाच नाही आहे, कुठे दाखवायचं. मग ते बोलले की एक नाशिकला आहे, तुम्ही येत असाल तर गाडी करून जाऊया, असं असं आहे.
हां. हां.
पण पप्पा वगैरे असं असं काही मानत नाही ना, आम्ही तसं पाठवणार पण नव्हते.
हां, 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 हां.
मग ते म्हणाले की दुसरं कोणी सांगितलं की इकडे जवळच एक आहेत ते बाबा, ते असं उतरवतात. तिथे गेलो, त्यांनी उतरवलं पण काहीच फायदा नाही झाला.
हां.
त्यांनी एक काहीतरी विभूती दिली, त्यात गोमूत्र टाकून लावायचं म्हणाले, तीन दिवसात होईल.
हां. हां.
पूर्ण शरीराला, फक्त चेहरा तिचा वाचला होता, बाकी पूर्ण अंगाला पायाला सगळीकडे चट्टे चट्टे त्याचे.
बापरे! आई गं!
मग ते लावायचे ना गोमूत्र टाकून रात्रीचं, तर ते तिला जळायचं.
हां. अरे, अरे, अरे!
गोमूत्र पण खारटच, म्हणजे ते म्हणजे थोडंसं जखमेवरती काय आपल्याला सुरी जरी लागली तरी किती जळजळतं.
हो, हो. जळतं ते. बरोबर.
तिने कसं सहन केलं माहीत नाही.
मग शेवटी मी काय केलं, खूप खूपच मला रडायला यायचं. मग मी एकदा काय केलं, केंद्रे दादांना कॉल केला आणि नशिबाने लागला.
आई गं! हां. हां. हां.
अर्धा तास होल्डवर होता. परत मी केला आणि त्या दिवशी अमावस्याच होती.
हो.
केंद्रे दादांनी मला सांगितलं की मी काय सांगते ते नीट लिहून घे.
हां. हां.
मग त्यांनी मला सांगितलं की हो म्हणजे सेवा पण दिली, कालभैरवाष्टक आणि गोरख अष्टोत्तरम स्तोत्र, तीन अगरबत्ती लावायची आणि दुसऱ्या दिवशी ते विभूतीचं पाणी तिच्या आंघोळीच्या पाण्यात टाकायचं.
हां. हां. हं.
अकराव्या दिवशी तुझी बहीण मोकळी होणार आहे त्यातून, म्हणजे एक डाग पण होणार नाही.
हां.
आणि तसंच झालं.
काय, काय, काय बोलले?
गोरख अष्टोत्तरम स्तोत्र अकरा वेळा, कालभैरवाष्टक स्तोत्र अकरा वेळा आणि तारक मंत्र आणि तीन अगरबत्त्या लावून त्याची उडी जी असते ना ती दुसऱ्या दिवशी तिच्या आंघोळीच्या पाण्यात त्याच्याने आंघोळ करायला लावायची.
हां. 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 अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हां, आणि आणि ज्या दिवशी अमावस्या होती ना ते बोलले आता अमावस्या आहे, नऊ वाजेच्या आधी तुला हे करायचे आहे, काय बोलतात भीमसेनी कापूर त्याचे पाच तुकडे आणि काळे तीळ पाच लवंग, भीमसेनी कापूर,
अरे बापरे! हां. कस कसले तुकडे? काय? हां, हां, हां.
भीमसेनी कापूरच्या वड्या असतात ना त्याचे पाच तुकडे घ्यायचे, काळे ल लवंगा पाच, काळे तीळ, अजून काहीतरी सांगितलेलं आहे, काळ्या कापडात बांधायचं.
हो. हां. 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 हां.
सात वेळा तिच्या अंगावर उतरवायचं आणि बोलायचं की ज्या ज्याने कोणी काही करणार म्हणजे जे काय असेल ते निघून जाऊ दे, ते राख त्याची राख होऊन जाऊ दे.
हां.
सात वेळा उतरवायचं आणि घराबाहेर एका वाटीत ठेवून ते जाळायचं. ते जसं जसं जळत होतं त्याच्या ठिणग्या उडायच्या इतक्या लांब, म्हणजे पंधरा मिनटापर्यंत जळत होतं.
अच्छा.
आणि जसं जसं उडायचं ना त्याच्या ठिणग्या तसं तिला त्रास व्हायचा, ते आतमध्ये पाय असा सणसण करायचं.
अरे बापरे! आई गं! हां, हां.
मग दुसऱ्या दिवशी मी तिला ते लावायला दिलं ना तर तिच्या सहा सात महिन्याने जे बरं नव्हतं होणार, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्याच्या ख खिपला निघायला लागला आणि ते पूर्ण बरं झालं.
हां. हां. हो. बापरे!
हां, मी तुम्हाला आता लगेच हां हां एकदमच बरं झालं ते माहिती आहे.
इतक्या फास्ट ब बरं झालं? किती कम असतं ताई हे आपल्याला कळत नाही. पण हे बघा म्हणजे एवढे महिने बिचारीने त्रास सहन केला.
हां, त्रास काढला आणि किती औषधं केले स्किन स्पेशल, म्हणजे शेवटी तर डॉक्टर बोलले, डॉक्टर म्हणाले की आता हिची स्किन काढून टेस्टिंगला द्यावी लागेल, इथपर्यंत आलं होतं.
आणि तीन दिवसात कमी झालं.
पण त्याच्या आधीच मी कॉल केला केंद्रे दादांना आणि त्यांनी मला सेवा दिली, बोलले तुझी ताई अकराव्या दिवशी याच्यातून बरी होईल, म्हणजे पूर्णपणे सुटेल.
हां, हां.
आणि तसंच झालं.
बापरे! कमाल, कमाल.
खरंच.
मला फोटो पाठवा ताई लगेच हां.
मी पाठवते पाठवते ना.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हां ठीक आहे. श्री स्वामी समर्थ.
मी शेअर करते हां.
आणि तुम्ही खूप छान बोलता, खूप बरं वाटतं. सध्या पण मी डिप्रेशनमध्येच आहे, पण मी ना तीन तीन चार चार वाजेपर्यंत ते कानात ऐकत बसते हेडफोन लावून, तेव्हा मला झोप येते.
हां. अरे बापरे!
आता सध्या माझा खूप कठीण काळ झालं आहे, पण ते तुमचे ते अनुभव ऐकते ना तर खरंच मला थोडंसं रिलीफ मिळतं.
हां. खरंय, खरंय. आणि ते ऐकून कसं आणि आपले पण अनुभव शेअर केले ना ताई, आता तुमचा किती कठीण काळ असू द्या, हा अनुभव जेव्हा पोस्ट झाला ना, की लगेच तुमचे प्रॉब्लेम सुटायला सुरुवात होईल.
हां. हां. हो. हो.
आणि ना माझी एक चूक पण झाली, मी ते मान्य करते आता इथे.
हां.
केंद्र दादांनी मला एकवीस दिवसांची सेवा दिली, पण ना अकरा दिवस मी केली, पण त्याच्यानंतर ना म्हणजे पिरियड्स येणे किंवा असं काय काय आलं तर मी ते अकरा दिवस केलं, ते अजून दहा दिवस माझे राहिले, तर त्याच्यामुळे पण थोडे
हां. नाही ते करा ताई, करा ताई ते.
तेच ना, मला आता मम्मी बोलली की अशी कुठली सेवा अपूर्ण नसते सोडायची.
<coughs> नाही नाही अपूर्ण नाही सोडायची. ते केंजळे दादा नाही बोलत, त्यांच्या मुखातनं त्यावेळेला स्वामीच बोलतात.
हां. स्वामीच बोलतात.
हा.
अरे
ते करा हा ताई.
हां, मी तुम्हाला फोटो, तुम्ही नक्की बघा ना व्हॉट्सअप ओपन करून.
हो बघते आणि मी ते व्हिडिओमध्ये पण टाकते ना.
हां.
फक्त चेहरा नाही टाकणार.
हो टाका. चेहरा, हां, चेहऱ्यावर तसं काहीच नाही, पाठीवर वगैरे आहे.
हा हा हा.
मी पाठवते लगेच.
पाठवा मला. हो हो.
हां, हां.
चालेल.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.